साहेबांचं आगमन या मंचावर पाहायला मिळतील. नेते म्हणून त्यांची ओळख आहे. अगदी उच्च शिक्षित खासदार म्हणून आज महाराष्ट्रभर त्यांची प्रचिती आहे. आदरणीय सन्माननीय पारनेर लोकसभा सन्माननीय खासदार आदरणीय NILESH LANKE साहेबांचं इथे हार्दिक हार्दिक असं स्वागत केलं जात आहे. आज खासदार चषक या स्पर्धेच्या निमित्तानं आदरणीय NILESH LANKE साहेबांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत केलं जात आहे. आज या नवी मुंबईच्या भूमीवर आदरणीय सन्माननीय पारनेरचे सन्माननीय खासदार NILESH LANKE साहेबांचा हा शाही थाटामध्ये हा शाही सन्मान केला जातोय. सुस्वागतम सुस्वागतम सन्माननीय खासदार आदरणीय NILESH LANKE साहेबांचं हार्दिक स्वागत केलं जात आहे. अतिशय दमदार व्यक्तिमत्व, त्यांच्या समवेत अनेक नेते मंडळी उपस्थित आहेत. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा यांचे अगदी परममित्र आहेत आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय खासदार आदरणीय NILESH LANKE साहेबांचं येथे शाही थाटामध्ये हा सन्मान केला जातोय. सुस्वागतम सुस्वागतम. खासदार चषक 2025 या क्रिकेटच्या सोहळ्यामध्ये आलेल्या सर्वांचंच हार्दिक स्वागत केलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये नेते म्हणून त्यांची ओळख आहे. कुस्तीतला एक मातब्बर पहिलवान म्हणून त्यांची ओळख आहे. शालेय जीवनामध्ये अनेक वेळा कुस्तीमध्ये अनेक मैदानामध्ये चारे मुंड्या चित केलेत लंके साहेबांनी आणि समाज कार्यामध्ये देखील आज अनेकांना चारे मुंड्या चित केले. लॉकडाऊन मध्ये त्यांचं कार्य आम्ही पाहिलंय. अगदी ज्यावेळेस सगळी लोक त्रस्त होती त्यावेळेस लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये अनेक बेडची व्यवस्था, अनेक दवाखान्याची व्यवस्था लंके साहेबांच्या माध्यमातून आपल्याला सातत्याने पाहायला मिळालं. सन्माननीय आदरणीय पारनेरचे सन्माननीय खासदार NILESH LANKE साहेबांचं या मंचावर स्वागत केलं जात आहे. शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय खासदार आदरणीय NILESH LANKE साहेबांचा हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. या नवी मुंबईच्या शहरामध्ये, या स्वच्छ आणि सुंदर शहरामध्ये आदरणीय लंके साहेबांचं हार्दिक स्वागत केलं जात आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्वांचंच हार्दिक स्वागत केलं जात आहे खासदार चषक 2025 मध्ये.
शाही थाट. चला प्लीज प्रेक्षक आणि आमचे सगळेच वाहन चालकांना विनंती करतो की गाड्या थोड्याशा आतमध्ये घ्या, जेणेकरून लंके साहेबांना सामना पाहता येईल. त्यामुळे आमचे सगळेच वाहन चालक आहेत त्यांना विनंती करतो की आपल्या गाड्या कृपया, मागे भरपूर जागा आहे, त्या गाड्या कृपया पार करा. चला मॅच सुरू करा. येस, नक्कीच नाद नाही करायचा आहे निलेश लंके साहेबाचा. कुस्तीचे पहिलवान म्हणून जाणले जातात, उच्च शिक्षित, अगदी PhD देखील त्यांच्या माध्यमातून करण्यात आली. शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील त्यांचं उल्लेखनीय कामगिरी राहिली आहे. उच्च शिक्षित खासदार म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आदरणीय निलेश लंके साहेबांचा येथे शाही सन्मान आणि त्यांचं स्वागत केलं जात आहे. सुस्वागतम. आणि सर्वात आधी मी आयोजन, त्याला मॅच सुरू करा. लंके साहेबांना आज या स्पर्धेचा आस्वाद घ्यायचा आहे. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा यांचे दोन भाचे इथे उपस्थित आहेत, आशिष अभिमन्यू तांडेल आणि त्याचबरोबर मयूर अभिमन्यू तांडेल. या दोन भाच्यांच्या माध्यमातून आपल्या प्रिय मामाला, जो महाराष्ट्राचा लाडका मामा आहे बाळ्या मामा, यांना गौरवानिमित्तानं, त्यांच्या सन्मानानिमित्तानं खासदार चषक 2025 ही भव्य दिव्य डे नाईट स्पर्धेची ही श्रृंखला आपल्याला पाहायला मिळते आणि अल्लोड गर्दी पाहायला मिळते. स्क्रीनवर पाहू शकाल सन्माननीय महाराष्ट्राचे आणि आदरणीय शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आदरणीय निलेश लंके साहेब यांचं आगमन झालंय आणि त्यांच्या आगमनाने खऱ्या अर्थानं या मंचाची पूर्तता, या मंचाची शोभा वाढवली, ज्यासाठी आपण ज्या मान्यवरांची वाट आपण पाहत होतो ते मान्यवर आज या मुख्य व्यासपीठावर आहे. आज मुंबईचा दौरा होता म्हणून साहेबांनी देखील या स्पर्धेसाठी येण्यासाठी पसंती दाखवली. खऱ्या अर्थानं आज जर पाहिलं तर अभिमान आहे अशा उच्च शिक्षित खासदारांचं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला गरज आहे आणि ही गरज खऱ्या अर्थानं लंके साहेबांच्या माध्यमातून पुरवली जात आहे. आज जाऊया सामन्याला सुरुवात करा. अंपायर बॉल दे ना.
Hello, thank you so much. अत्यंत सुंदर नगरीमध्ये आणि अत्यंत क्रीडा नगरी सुंदर आणि सुंदर नगरीमध्ये सर्वांच्या लाडक्या व्यक्तीवर निलेशजी लंके साहेबांचं आगमन झालंय. मोस्ट welcome तुमच्या या स्पर्धेमध्ये नवी मुंबईच्या या सुंदर नगरीमध्ये मनापासून स्वागत. Simple living, high thinking, down down personality, साधं जीवन, उच्च विचारसरणी असणारे सुशिक्षित व्यक्तिमत्व, ज्या खासदारांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये एक लोकप्रियता प्राप्त केली. कोरोना कालामध्ये पेशंट सोबत झोपणारं हे व्यक्तिमत्व, कशाची तमा न बाळगणा.